राज्यात काही दिवसावर विधान परिषद निवडणुका होणार आहेत. त्या अगोदर महायुती उमेदवार निवडून आणण्यासाठी मतदान पॅटर्न निश्चित करत असल्याची माहिती मिळत आहे. या निवडणुकीसाठी महायुतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. 2022च्या राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीत वापरले होते, तसेच पुन्हा एकदा धक्कातंत्र वापरण्याचा तयारीत महायुती आहे. वर्षा बंगल्यावर 2 दिवसापूर्वी महायुतीची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. अपक्ष आमदारांसोबत काँग्रेसचे 3 ते 4 तर ठाकरे गटाचे काही आमदार आपल्या गळाला लावण्याचे महायुतीकडून प्रयत्न सुरू आहेत. राज्यात होणाऱ्या विधान परिषद निवडणुकीमध्ये 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात उतरले आहेत.